जसं की बघू शकता, या आहेत आपल्या चार गाड्या. स्कॉर्पिओ ही जुनीवाली स्कॉर्पिओ, ही नवीनवाली आहे. ही आपली क्रिस्टा टूर एस. बोलो अंबे माते की जय. मित्रांनो, या देवीचं रूप बघा, केवढं भारी रूप आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, नवीन ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. <coughs> आवाज जरा अडकला. तर आज आहे दसरा. दसरा निमित्त तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. तर आज आपण आलो आहे सालाबाद प्रमाणे झालं सालाबाद प्रमा सालाबाद प्रमाणे आपण आलेलो आहोत पूजा करायला गाड्यांची आपल्या. आज सर्व गाड्या एका छताखाली दिसतील तुम्हाला, एका छताखाली. तर आज आपण पूजा करूया आणि बघूया काय करतो काय नाही ते. तर आज देवीचा लास्टचा दिवस, नवरात्र नऊ दिवस संपलेले आहेत मित्रांनो. जसं की बघू शकता, या आहेत आपल्या चार गाड्या. या दोन स्कॉर्पिओ, ही जुनीवाली स्कॉर्पिओ, तुम्हाला हिचा लोगो दिसत असेल. हे बघा, ही जुनीवाली, ही नवीनवाली आहे, लोगोवरून तुम्हाला कळेल. ही आपली क्रिस्टा आणि ही आहे टूर एस. या तिन्ही ज्या आहेत ना त्या डिझेल गाड्या आहेत आणि ही जी आहे ती पेट्रोल सी एन जी. ही फक्त जरासा त्रास देते म्हणजे घाटाविटामध्ये. आता डिझेल इंजिन म्हणजे भाई बादशाह आहे ना एकदम. तर असं आहे सीन. आता आपण पूजा करून घेऊया. यांची हार तर झालेत बांधून सगळ्यांना ऑलमोस्ट, त्या गाडीचं बाकी आहे. नंतर यांना टिळक टिक्का करावा लागेल आणि त्याच्यानंतर नारळ वगैरे फोडावा लागेल. तर अशा प्रकारे आपली जी पूजा आहे ती एकदम पार पडलेली आहे चांगल्या प्रकारे मित्रांनो. जसं की या गाडीचा जो नंबर आहे, या गाडीचा आणि इनोवाचा सेम आहे नंबर, फक्त सिरीज चेंज आहे. आणि या गाडीचा आणि डिझायरचा नंबर एकदम सेम आहे. मस्त वाटतं पण जेव्हा पूजा वगैरे या सगळ्या गोष्टी होतात ना. आज म्हणजे सगळ्या गाड्यांना ऑलमोस्ट हार दिसतात हा. आज ज्या हाराचा जो मान आहे, हार आणि ज्या आपट्याची पान आहे त्याचा वेगळ्याच लेवलवरती आहे. अशा प्रकारे एक गाडी गेलेली आहे, आता सगळ्या गाड्या निघतील. आपण पण निघूया. आपण ही गाडी घेऊन जाणार आहे जुनी, old is gold. Let's go. आता बाईकला हार बांधायचा आहे. गाईज, हा चंद्र बघा केवढा भारी दिसतोय, म्हणून मी असं मध्ये रस्त्यातच फोन काढून असं डायरेक्ट शूट करतोय. हा का. बोलो अंबे माते जय. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत पेट्रोल भरायला पेट्रोल पंप वरती. गायज, इकडे युजली एवढी गर्दी नसते. आज दसरा आहे, काही ना काहीतरी विकत घ्यायचं असं म्हणून पब्लिक बघा केवढी, म्हणजे गाडी लावायला जागा नाही. तर मी गेटवरती असा. मित्रांनो, या देवीचं रूप बघा, केवढं भारी रूप आहे, बघू शकता तुम्ही. आज सर्व देवींचं तसं दर्शन झालंय आपलं बघायला गेलं तर. दिवाळी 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 आलेली आहे मित्रांनो. दसरा झाला म्हणजे संपला विषय. तर आता आपण चाललोय आहोत रावणाचं दहन पाहण्यासाठी. तर बेसिकली होतं काय माहितीये का, रावणाचा भला मोठा पुतळा बनवतात आणि त्याला जाळतात. तर चला जाऊया, खूप मोठा पुतळा असतो बाय the way. तर चला जाऊया आणि बघूया. हे रावणाचं मेन तोंड आणि साईडला जसं की बघू शकता असे दहा तोंड दाखवले, छोटी छोटी तोंड. जसं की मित्रांनो तुम्ही बघितलेच असेल, रावणाचं जे दहन आहे ते झालेलं आहे आणि तुमच्या आयुष्यातून निगेटिव्हिटी या सगळं काय नाही अशा व्हाव्यात. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि पुन्हा एकदा दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला. चला बाय.